हाय हॅलो नमस्कार. तर आज आपण छत्तीस साईजचा ब्लाऊज बघणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर हा कटोरी साईजचा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता, आणि सगळ्यात मोठ्या मापाचा आहे. तर यानंतर आपण एकदम स्टेप बाय, भरपूर जणांचं असं म्हणणं होतं मैत्रिणींचं की ब्लाऊज स्पीड जास्त होतोय त्यामुळं लक्षात येत नाही ब्लाऊज कसा कटिंग करायचा, काय कसं माप घ्यायचं. तर मी आज बघा तुम्हाला लाईव्ह सांगणार आहे, म्हणजे यात कोणताही स्पीड वगैरे वापरणार नाही, एकदम स्लो. माझी अशी इच्छा आहे की जी लेडीज आहे तर त्यांना प्रत्येकाला ब्लाऊज शिवता यावा, आणि स्पीड जास्त होत असल्यामुळे काही गोष्टी लक्षात येत नाही. चला स्टार्ट करूया. तर ब्लाऊज हा कटोरी ब्लाऊज आहे, तर त्या कटोरी ब्लाऊजचा अगोदर आपण काय काय माप घेतात ते बघूया. हे बघा, ही पुढची उंची आहे, पुढची उंची घ्यायची आहे, त्यानंतर छाती घ्यायची आहे, त्यानंतर शोल्डर, पुढचा गळा, मोंडा, क्रॉस पट्टी, कटोरी, भाई आणि मागचा गळा. तर आपल्याला कटोरी ब्लाऊज शिवताना हे मेन माप आहे, हे नऊ माप आहे. तर आपण हे माप एकदम अचूकप्रमाणे घ्यायचे आहे की जेणेकरून आपला ब्लाऊज कुठं चुकणार नाही. तर एवढे नऊ मापं जर तुम्ही परफेक्ट घेतले तर ब्लाऊज कटिंगला, स्टिचिंगला आणि म्हणजे कुठं काही प्रॉब्लेम येतच नाही. तर चला आपण स्टार्ट करूया. तर फर्स्ट टाईम आपण पुढची उंची घ्यायची आहे ब्लाऊजची, पुढची उंची प्लस मागची उंची. तर अगोदर आपण माग मागची उंची घेऊ, मागची उंची. हे बघा, ब्लाऊज पलटी करायचं आहे, असं पलटी करायचं ब्लाऊज एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे ब्लाऊज. असं केला ब्लाऊज, हे बघा असं एक दोनदा हात मारून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठं म्हणजे चुन्या वगैरे नसतात आणि माप पण एकदम परफेक्ट येतात. बघा हे शोल्डर इथं जॉईंट केलं आहे ना, इथून ते इथपर्यंत मागची उंची घ्यायची आहे ब्लाऊजची. हे बघा इथून इथपर्यंत किती आली आहे तुम्ही बघू शकता, कंप्लीट साडेबारा आलेली आहे. ही उंची झाली मागची उंची साडेबारा, साडेबारा झाली. तर आपण काय करायचं, इथं लिहायचे साडेबारा, साडेबारा अधिक एक म्हणजे किती झाले, साडेबारा ते एक मिळवल्यावर साडेतेरा, साडेतेरा. ओके, त्यानंतर आपण ही घ्यायची, ही पुढची बाजू आहे. शक्यतो मागच्या बाजू मागच्या उंचीपेक्षा पुढची उंची एक अर्धा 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 इंचाने जास्त असते. हे बघा, ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा. हे बघा, हे तेरा. तर इथं थोडीशी चून पडलेली आहे, इथं आली आहे तेरा. किती आली आहे? तेरा. बघा, हे चून थोडीशी चून आली आहे, तेरा घ्यायचं. मग तेरा आली पुढची, तर मग हे टोटल साडेतेरा झालं होतं, यात अर्धा इंच ॲड करायची. टोटल झालं चौ टोटल किती झालं? चौदा. म्हणजे बघा, मागची उंची आपण साडेबारा घेतली होती, बरोबर. त्यात आर एक इंच ॲड केली म्हणजे शिवण्यासाठी जाते, तर साडेतेरा आली. साडेतेरात परत पुढची उंची अर्धा इंचाने नेहमी जास्त असते, तर मग हे अर्धा इंच म्हणजे टोटल झालं चौदा इंच. किती झालं? चौदा. म्हणजे आपल्याला टोटल उंची किती घ्यायची आहे? चौदा इंच. आता आपण छाती बघणार आहोत. बघा, छाती नेहमी बघा ही आहे, आपण जिथं बटन अटकवतो बघा, ओके, इथं बट बटन अटकवतो ना, तर तिथून तर इथपर्यंत आपल्याला छाती मोजायची. भरपूर गोष्टी छातीवर डिपेंड असतात, म्हणजे आपले भरपूर मा माप हे छातीवर डिपेंड असतात. तर बघा, एकदम व्यव एकदम जुना ब्लाऊज आहे, पण आपण करताना थोडं व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे आपलं मापही चुकत नाही आणि ब्लाऊज पण फिटिंगमध्ये बसतो. हा ब्लाऊज कस्टमरचा थोडा बिघडलेला आहे, तर त्यांनी मला दुरुस्त करायला सांगितलं, कुठं कुठं काय चेंजेस करायचे मी ते तुम्हाला सांगणार आहे. बघा, इथं असा टेप पकडला, ओके. तर हे किती आले? पावणे दहा आले, ठीक आहे. मग आपण दहा इंच दहा इंच घ्यायचं, ठीक आहे. पावणे दहा आलं, एक दोन एक दोन इंच अलीकडे पलीकडं होतं. तुम्ही नवीन आहे तर दहा घ्यायचं आहे, ज्यांची प्रॅक्टिस आहे त्यांनी पावणे दहा घेतलं तर चालतं. बघा किती आली आहे, साडेनऊ किंवा पावणे दहा आले, ठीक आहे. कस्टमर थोडंसं एज झालेलं आहे, म्हणजे त्यांची काही तब्येत वाढणार नाही, हा म्हातारी आजी आहे, त्याच्यामुळं मी श साडेनऊच घेते, कारण हा ब्लाऊजचे थोडेसे प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी मला सांगितले कुठं कुठं काय प्रॉब्लेम आहे. हे बघा, तर साडेनऊ आले, ओके. साडेनऊ म्हणजे बा नऊ नऊचा चौथा भाग किती होतो? नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस. मग छत्तीस आलं आहे तर आपण नऊ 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 छत्तीसचे चार भाग केल्यानंतर किती आहे त्या नऊ, ते वरचे अर्धा म्हणजे आपण इथं साडेनऊ घ्यायचं.
ते घ्यायचं साडेनऊ. कळलं? छत्तीसचे चार भाग करायचे तर नऊ येतं आणि वरचं अर्धा म्हणजे साडेनऊ. तर नाही हे फिक्स पुढची उंची मागची उंची कटोरी कोणताही ब्लाऊज घ्या, दीड इंच ॲड करायचे आहे. मागच्या ह्याच्यात एक इंच आणि पुढच्या ह्याच्यात अर्धा इंच म्हणजे टोटल दीड इंच. आणि छातीमध्ये मी इथं एक इंच ॲड करू शकतो. तुम्ही नवीन शिकत असाल तर दोन इंच पण ॲड करा, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे की झाले नऊ एक साडेनऊ, त्याच्यामध्ये एक इंच मिळवलं साडेदहा. तुम्ही अकरा घ्यायचे कारण तुम्ही नवीन टेलर आहेत. आणि ज्यांना खरंच कटोरी ब्लाऊज स्टिचिंग शिकायचे आहे त्यांनीच व्हिडिओ कंटिन्यू करा. ज्यांना नाही नाही बघायचं तर त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. ओके, आता हे दोन मापं झाले आपले, एक पुढची उंची, सेकंड झाली छाती. ओके, त्यानंतर आता आपल्याला बघायचं शोल्डर. हे बघा मी तुम्हाला सांगते, शक्यतो सात, साडेसात, आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊ तर अठ्ठावीस ते बत्तीसपर्यंत माप राहणार आहे शोल्डरचं फिक्स माप. दोन आणि पाच, दोन आणि पाच म्हणजे गळा दोन आणि शोल्डर पाच असं घ्यायचं आहे. अडीच साडेपाच आणि फिक्स आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हे बघा आता तुम्ही नवीन शिकत आहात तर तुम्ही साडेनऊ असलं ना कोणतंही माप तरी अडीच आणि साडेपाच शोल्डर फिक्स घ्यायचं आहे. तुम्ही नवीन शिकताय. हे बघा अडीच आणि साडेपाच. आणि शोल्डर कसं घेतलं मी तुम्हाला एकदा सांगते बघा. हे बघा असं पूर्ण ब्लाऊज करून घ्यायचं आहे, व्यवस्थित करायचं आहे. व्हिडिओ म्हणजे एकदम सावकाशपणे सांगितलं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ब्लाऊज कटिंग स्टिचिंग माप घेणं हे परफेक्ट करणार आहे. हे बघा ओके झालं. हे आपल्याला असं ब्लाऊज करून घ्यायचं आहे, थोडंसं याच्यात डिस्टन्स ठेवायचं आहे. बघा ह्या बाहीपासून तर ह्या बाहीपर्यंत इथं दोन्ही जॉईंट केलेले आणि दोन्ही बाया तर इथपासून झाले हे दोन्ही असं ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं शोल्डर मोजायचं आहे. तुम्ही एकदा परफेक्ट झाला तर मग तुम्हाला शोल्डर जर जर नवीन असाल तर शोल्डर चुकतं कधी कधी, तर तुम्ही बघू शकतात. हे बघा इथं किती आले, साडेदहा आले ना, साडेदहाच्या निम्म साडेपाच. ओके, आणि हे शोल्डर बघा इथं शोल्डर मोजायचं आहे, हे सव्वा दोन आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे म्हणजे शिलाईमध्ये जातं, म्हणजे अडीच आणि साडेपाच परफेक्ट झालं. मी तुम्हाला एक हे शेअर करणार आहे जे की तुम्हाला शोल्डर शोल्डर घेण्यात कोण कुठं प्रॉब्लेम नाही ना, म्हणजे एकदम हे चार्ट आहे त्याच्यात जसं अठ्ठावीसपासून तर.
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसपर्यंत शोल्डर पूर्ण त्याचे माप दिलेले आहे. तुम्हाला तसं जमलं तसं घ्या, असं जमलं असं तसं घ्या. ओके, तर आता आपण बघणार, आता झालं शोल्डर, शोल्डर तीन मापं झाले, पुढची उंची झाली, छाती झाली आणि शोल्डर. आता आपल्याला पुढचा गळा बघायचा आहे. तर हा गळा त्या त्यांनी सांगितलं आहे की थोडासा मोठा झाला आहे, तुम्ही थोडा छोटा घ्या. तर पण तरी पण मी सांगते कसं मग गळा मोजायचा हे बघा. इथं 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 शोल्डर पकडायचं आहे, शोल्डरपाशी टेप पकडायचा आहे, टेप असं दाबून धरायचं म्हणजे हलणार नाही. तर हे बघा, एक मिनटं, असं पकडला. त्यानंतर इथं बघायचं, इथं बटनाकडे लक्ष द्यायचं आहे. हे कुठं आलं आहे गोट पावणे सहाला, असा मोजायचा आहे पुढचा गळा पावणे सहाला आला आहे. त्यात अर्धा इंच ॲड करायचं आहे, म्हणजे वरती शिवण्यासाठी अर्धा इंच जातं, तर म्हणजे शिवून गळा आला पाहिजे पावणे सहा. तर यांचा काय प्रॉब्लेम आहे, यांनी सांगितलं आहे की गळा खूप मोठा झाला आहे, गळा छोटा करायचा आहे, पावणे सहा आला आहे तरी पण मग मी पाच घेतला आहे, म्हणजे साडेपाच घेणार आहे आणि पावणे सहा म्हणजे टोटल पावणे सहा घेणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा गळा मोजत असताना तोपर्यंत जेव्हा ब्लाऊज मापाचा असेल शोल्डरपासून पकडायचं आहे, जिथं लाईन येते तिथं समजा इथं पावणे सहाला आले तर अर्धा इंच सव्वा सहा करून घ्यायचं आहे. ओके, समजलं? इथं आता साडेपाच आहे, तर मग त्याचा अर्धा इंच मिळून सहा घ्यायचा. हे बघा, असं एकदम ब हे स्ट्रेट पकडायचं आहे. तुम्हाला नाही काही इथं कळलं कसं घ्यायचं तर स्के आडवी स्केल टाकायची, आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. ओके, तर मी इथं घेणार पुढचा गळा साडेपाच, थोडक्यात मी पाचच घेणार आहे. त्यांनी सांगितले का गळा खूप मोठा झाला आहे म्हणून कमी घ्या. ओके, मग साडेपाच, पाचमध्ये अर्धा इंच टोटल आला साडेपाच. ओके, तर गळा तुम्हाला गळा समजलाच असेल गळा कसा घ्यायचा. तर आपले तीन चार माप झाले, पुढचं ग पुढची उंची, मागची उंची, छाती, शोल्डर आणि पुढचा गळा. ओके, त्यानंतर आपण मोजणार आहोत मोंढा. हे बघा, मोंढा कसा मोजायचा आहे, शोल्डरपाशी टेप पकडायचा, सेम जसा गळा मोजला तसाच मोंढा मोजायचा आहे. हे बघा, किती आला मोंडा? पाच. ओके, हे बघा मोंडा किती आलाय? पाच. एकदम स्ट्रेट बघायचं, इकडं असं इथं टा टाकून टेप दाबून पकडायचं, म्हणजे असं कुठं हल्ला नाही पाहिजे. आणि इथून मोंड्यापासून असं स्ट्रेट घ्यायचं आहे. आता किती आलं इथं? पाच आलंय. किंवा हे असं थोडंसं असं करून घ्यायचंय, म्हणजे नाही का चुकणार नाही आपलं माप करेक्ट. हे बघा असं टेप पकडला मी आणि इथे किती आलंय तुम्ही बघू शकता किती आलंय, साडेपाच. थोडंसं जास्त मोंडा म्हणजे तब्येत आहे ना त्यांना, म्हणून मी थोडंसं जास्त ठेवलं आहे. मोंडा आला साडेपाच, त्यात अर्धा इंच म्हणजे सहा. हे बघा पुढच्या उंचीमध्ये मागच्या उंची पुढच्या उंचीमध्ये मागच्या उंचीमध्ये टोटल आपण दीड इंच मिळवलं आहे. छातीत एक इंच मिळवलं आहे, शोल्डर ॲज it घेतलं आहे. फक्त इथं सव्वा दोन आलं तर अडीच आणि हे साडेदहा आलं तर त्याच्या निम्मं साडेपाच. पुढच्या गळ्यात अर्धा इंच ॲड केलं शिलाई मार्जिनसाठी आणि मोंडा मोंड्यात अर्धा इंच. आता आपण क्रॉस पट्टी बघायची. व्हिडिओ एकदम स्टेप बाय स्टेप सांगितला आहे. प्लीज खरंच ज्यांना शिकायचं असेल ना तर तुम्ही बिनधास्त कटिंग करायला शिका, कुठेही घाबरू नका. आधी परफेक्ट ब्लाऊजचं माप घ्यायला शिका. तुम्ही ब्लाऊजचं माप जेव्हा परफेक्ट येईलच तेव्हाच तुम्हाला कटिंग येणार आहे. हे बघा आता ही याला क्रॉस पट्टी बोलतात नाही का. आणि आपण हे हे जे होल आहे ना इकडूनच क्रॉस पट्टी मोजायची, इकडूनच छाती मोजायची ह्या बाजूनीच, म्हणजे इथं कुठं पट्टी ॲड नाही केलेली असती म्हणून ह्या बाजूने मोजायची. इथं पट्टी ॲड करतात तर म्हणून इथं अर्धा इंच वाटतं, ह्या बाजूने केलं तर म्हणजे आपल्याला मापं चुकतं आणि कटिंगला पण प्रॉब्लेम येतो. त्यामुळे शक्यतो ह्या बाजूने आपल्याला हे करायचं आहे, माप घ्यायचं आहे. फक्त मी पुढचा गळा मोंडा ह्या बाजूने मोजला. ओके, हा पुढचा गळा आणि मोंडा ह्या बाजूने मोजला. नंतर छाती, क्रॉसपट्टी आणि कटोरी ह्या बाजूने मोजते, तुम्ही लक्षात घ्या. आता इथं किती आले? तीन आले. तर आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं आहे, साडेतीन आणि तीन घ्यायची. हे बघा इथं तीन आले म्हणजे याच्यात अर्धा इंच ॲड केले. आणि आता इथं म्हणजे कस्टमरचं ब्लाऊज आहे, आपल्याला ते पण लक्षात आलं पाहिजे कुठं काय चुकतंय काय. आता इथं इथं थोडं मोठं असतं, इथं छोटं असतं कधी पण. क्रॉसपट्टी अशी थोडीशी तिरकी असते, पण यांनी बघा इथं दोन केले, पण इथं यायला पाहिजे तर अडीच, अडीच म्हटल्यावर तीन. तर मग आपल्याला घ्यायचं आहे तीन आणि साडेतीन. ओके, झाले आपले किती माप झाले? हे सहा माप झाले, एक ते सहा झाले. पुढची उंची, छाती इथं अर्धा अर्धा इंच ॲड केला. आता याचा आता आपण कटोरी मोजायची. कटोरी ॲज it is घ्यायची, कारण कटोरी आपण पेपर कटिंग वाटतो ना, म्हणून कटोरी ॲज it is घ्यायची. बघा कटोरी पण ह्याच बाजूने घ्यायची, ह्या जिकडून आपण होम बटन लावून म्हणजे बटन हे बटन टच करणार आहे त्या बाजूने, टच नाही म्हणजे इथं होल असं इकडे अटकवणार. तुम्ही तुम तुम्ही थोड्याशा काही गोष्टी समजून घ्या तुमच्या तुमच्या भाषेमध्ये. डायरेक्ट लाईव्ह दाखवत आहे की कोणत्या बाजूने कसं घ्यायचं आहे. हे बघा इथं टेप पकडायचा. आता इथं आली कटोरी पावणे सात, तर कटोरी आहे तशीच द्यायची पावणे सात. ओके, आता आपल्याला भाई बाई मोजायची. तर बाई ही सा आज साधा ब्लाऊज आहे, म्हणजे याच्यात आपला हात शिलाई वगैरे त्यासाठी लागणार आहे. तर बाईमध्ये अडीच इंच ॲड करायचे आहे. ते बघा कशी आता आधी बाई किती आली बघा, तर बाई आली आठ. किती आली बाई? आठ. त्यामध्ये आपण अडीच इंच म्हणजे टीप वगैरे बाकीच्या गोष्टी त्याच्यात थोडंसं जास्त मार्जिन राहून द्यायचे, आठ अडीच म्हणजे इथं इथं हात शिलाई वगैरे घालावं लागतात ना आपल्याला, थोडंसं मुडपावं लागतं आणि त्यानंतर परत एक टीप मारावं लागतं. इथं हात शिलाई घालतात ना, म्हणून त्यासाठी जास्त पाहिजे. आठ नऊ दहा साडेदहा, कळलं. त्यानंतर आता आपण मागचा गळा घेणार आहोत. हे बघा जसा पुढचा गळा घेतला तसाच मागचा गळा. सो टेप व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे. हे बघा टेप बघा झिरोपासून एक इथं पकडायचं आहे आणि इथं इथं मोजायचं आहे. किती आलं आहे बघा तुम्ही, हे इथं आलं आहे बघा. मी शक्यतो पायपिंग देते. आता इथं गोट मारलेलं आहे बघा. आता गोट किती आलं आहे? साडेसहा. म्हणजे आपल्याला किती घ्यायचे बाबा इथून झिरोपासून तर साडेसहा, त्याला साडेसहा, त्यात अर्धा इंच मिळवायचं, साडेसहा तर अर्धा इंच सात. म्हणजे तुम्ही हे बघा हे माप पूर्ण कशी घेतली मी सांगितली, हे माप परफेक्ट घ्यायला शिका, त्यानंतर तुम्हाला कोणताही ब्लाऊज स्टिच करता येईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ इतका महत्त्वपूर्ण आहे, तुम्हाला स्टे स्टिचिंगचा पहिला पार्ट आहे का ब्लाऊजची मापच कसे घ्यायचे, आणि मी एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. व्हिडिओ जरा आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.